आजच्या अध्यायात आपण नवनाथांच्या आध्यात्मिक विश्वातील एक महत्त्वपूर्ण प्रसंग अनुभवणार आहोत. कानिफनाथ आणि गोरक्षनाथांची प्रथम भेट आणि तदनंतर घडणारी कानिफनाथांची गोपीचंद राजाकडे आगमनाची अद्भुत कथा. मच्छिंद्रनाथांनी स्त्री राज्यात कानिफनाथाला मोठ्या आदराने ठेवून घेतलं होतं. हे स्वागत उगाचच नव्हतं. यामागे एक मोठा हेतू होता. ते मनात म्हणत होते, कानिफा इथून निघून गोरक्षनाथाला भेटेल आणि तो मला परत नेण्यासाठी येथे येईल. ते होऊ देता कामा नये. म्हणून त्यांनी एक विचित्र युक्ती आखली. सुंदर रूपवान स्त्रिया कानिफानाथांच्या शिबिरात पाठवायला सुरुवात केली. परंतु आश्चर्य, कानिफनाथ त्यांच्याकडे ढुंकून सुद्धा पाहत नव्हते. स्त्रिया परत जाऊन म्हणत, नाथांच्या पुढे आमचे तेजच पडत नाही. ही बातमी मच्छिंद्रनाथांना कळली. मग त्यांनी स्वतःच्या शिष्यांना सुद्धा पाठवून पाहिलं, पण तेही निष्फळ. महिना उलटला आणि कानिफनाथांनी परवानगी मागितली. मच्छिंद्रनाथांनी तक्रार न करता परवानगी दिली आणि त्यांच्या मानाने हत्ती, घोडे, पालख्या, वस्त्रे, रत्ने असा प्रचंड लवाजमा देऊन त्यांची रवानगी केली.
कानिफनाथ जिथे जिथे जात तिथे लोक त्यांचा मोठ्या मानाने सत्कार करत. त्यांची कीर्ती वाढतच गेली. शेकडो लोक त्यांचे शिष्य होत होते. ही कीर्ती हेलापट्टणपर्यंत पोहोचली. गोपीचंद राजाने दूत पाठवून कानिफनाथांची माहिती मागवली. दूतांनी नाथांच्या ऐश्वर्याची स्तुती करून ठेवली. दरम्यान गोरक्षनाथ तीर्थयात्रेतून जात होते आणि एका अरण्यात दोघांची भेट झाली. एकमेकांना आदेश देऊन त्यांनी नमस्कार केला. कानिफनाथांनी गोरक्षांना भरजरी गालीच्यावर बसवले. मनात मात्र एक विचार, गोरक्षनाथांच्या विद्येचा प्रताप कसा आहे ते पाहूया. समोर एक आम्रवृक्ष होता. भरगच्च पिकलेले आंबे लागलेले. कानिफनाथ म्हणाले, आंबे आणायला शिष्य पाठवतो. गोरक्ष म्हणाले, शिष्यांवर अवलंबून कशाला, विद्येच्या प्रभावाने फळ स्वतःच मागवता येतं. कानिफनाथांनी मंत्र जप केला, भस्म फेकलं आणि सर्व पिकलेले आंबे झाडावरून खाली येऊन त्यांच्या पुढे पडले. सर्वांनी समाधानाने आंबे खाल्ले. ते पाहून गोरक्षनाथांनीही चमत्कार दाखवला. आकर्षणास्त्र जपून भस्म फेकलं आणि दूरवरच्या लवंगवनातील तऱ्हेतऱ्हेची फळं त्यांच्या पुढे आली. यानंतर गोरक्षनाथ म्हणाले, उरलेली फळे पुन्हा झाडावर चिकटवावी. कानिफा म्हणाले, असं अशक्यच. गोरक्ष म्हणाले, गुरु भक्तासाठी काहीच अवघड नाही. कानिफा चिडले. ते म्हणाले, तुझा गुरु नरकात पडला आहे, स्त्री राज्यात विषयासक्त झालेला. गोरक्षनाथ शांतपणे उत्तरले, तू भ्रमिष्ट बोलतोस. तुझा गुरु जलंधरनाथ हेलापट्टणच्या राजाने खाचेत पुरून वर घोड्याची लीद टाकून ठेवला आहे. हे ऐकून कानिफा थरकापला.
गोरक्षनाथांनी संजीवनी मंत्राने भस्म फेकलं आणि उरलेली फळे झाडावर परत चिकटली. कानिफनाथ विस्मित झाले. गोरक्षांना आलिंगन देऊन म्हणाले, माझ्या गुरुचा शोध लागला, हे तुझ्या बोलण्यामुळेच. गोरक्ष उत्तरले, आणि माझ्या गुरु मच्छिंद्रनाथांचा शोध मला तुझ्यामुळे लागला. दोघांनी नमस्कार करून आपापल्या मार्गाने प्रयाण केले. आपल्या गुरुला पुरल्याचे ऐकताच कानिफनाथांच्या अंतःकरणात प्रचंड क्रोध धगधगू लागला. सातशे शिष्यांसह ते हेलापट्टणच्या अरण्यात थांबले. गोपीचंद राजाला बातमी समजली. तो मोठ्या दिमाखाने नाथांना घेण्यासाठी निघाला. रस्त्यात तो म्हणत होता, हा कानिफा योग्य गुरु आहे, ऐश्वर्यवान, तेजस्वी, सिद्ध. तर माझ्या आईने केलेले जलंधरनाथ गुरु कंगाल, घाणेरडा. राजा समोर येताच कानिफनाथांच्या मनातील क्रोध उसळला, पण त्यांनी विवेकाने स्वतःला रोखले. राजा त्याच्या चरणी पडला, दीनवाणीने विनू लागला. कानिफांनी त्याचा हात धरला, जवळच बसवले आणि म्हणाले, तुझ्याकडून एक फार मोठा अपराध झाला आहे. तू माझ्या गुरुला घोड्याच्या लिदीत पुरून टाकले आहेस. राजा थरथर कापू लागला. त्याने क्षमा याचना केली. कानिफा म्हणाले, तुझे भाग्य मोठे, नाहीतर तुला आज भस्म करून टाकले असते. ही सर्व बातमी मैनावतीपर्यंत पोहोचली. तिला फार वाईट वाटलं, पण पुत्रप्रेमामुळे राजावर संकट येऊ नये अशी तिची इच्छा. ती स्वतः कानिफनाथांच्या शिबिरात आली. त्यांच्या पायांवर डोके ठेवून बसली. तिच्या तोंडून संपूर्ण गोष्ट ऐकून कानिफनांनी तिला आश्वासन दिलं, जलंधरनाथांना मी बाहेर काढीन, राजाला मी काही होऊ देणार नाही. मैनावतीने हे राजाला सांगितले आणि त्याच्या मनातील भीती घालवली. अशा प्रकारे कानिफनाथ, गोरक्षनाथ, गोपीचंद राजा, मैनावती या सर्वांच्या जीवनातील एक निर्णायक टप्पा अध्याय सोळामध्ये उलगडतो.